नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. आज तेरा जुलै संध्याकाळचे सहा वाजून बारा मिनिटं झालेले आहेत आणि आज दिवसभर विरारमध्ये चांगला पाऊस पडतोय. नालासोपारा, विरार, वसई, आपल्या पालघर पट्ट्यामध्ये. आणि मी आता विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटीमध्ये आलोय. पावसाचा जोर आता वाढलेला आहे. आपण जर कॅमेरा मधून ही दृश्य दाखवली तर हे जे पहिलं सर्कल आहे या ठिकाणी बघा, अ, पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मेन म्हणजे इथे गटारा स्वच्छ नाही आहेत. हा कचरा बघा, सगळा कचरा, हा गटारातला कचरा हा सगळा इकडे अ, येतोय. आणि मेन म्हणजे या या रोडवर खड्डे खूप पडलेले आहेत, त्यामुळे या खड्ड्यातून, हे बघा आता हा खड्डा आहे, या खड्ड्यातून गाड्या जाताना ऍक्सिडेंट होत आहेत. हा सुमित ग्रिंडेलकडे जाणारा रोड आहे, त्या ठिकाणी अ, पूर्णपणे अ, प- पाणी भरलेलं आहे आणि या ठिकाणी सगळ्या ठिकाणी पाणी भरण्यास हा सुरुवात झालेली आहे. साधारण ॲक्रोपॉलिसच्या तिकडे सुद्धा पाणी जाण्यासाठी कोणता मार्गच नाही आहे आणि अ, त्यामुळे ॲक्रोपॉलिस, ब्रुकलिन पार्क तिकडे अ, पाणी भरतं. तिथून इकडे या साईडला हे सगळं दोन्ही बाजूला पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. लोक कामावर.
इधर पानी.
हो हो बरोबर.
आप मयूरेश आ गया ना, आपने अच्छा मुहिम लिया हुआ है.
हा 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 Thank you thank you, करता हूं मैं. एक नागरिक अ, म्हणाले की अ, तुम्ही चांगलं काम करता, इकडे नेहमी पाणी भरते तुम्ही. तर ही पाणी इकडे नेहमी भरतं. हा सखल भाग आहे, रस्त्याच्या कडेला बघा, रस्त्याच्या कडेला पाणी भरतं. आणि मेन म्हणजे अ, गटाराचं पाणी याच्यामध्ये मिक्स होत असल्यामुळे गटाराचं पाणी याच्यामध्ये मिक्स होत असल्यामुळे अ, तुमची गाडी बंद पडली. फुलपाड्याला कुठे यायचं, फुलपाड्याला काय प्रॉब्लेम आहे तुम्ही सांगा ना मला, मेसेज करा माझ्या नंबरवर, मी येतो. तर आता जर आपण बघितलं तर ग्लोबल सिटीकडे जो पतंजलीपासून रोड येतो त्या अ, त्या रोडवर रस्त्याच्या कडेला अ, सखल भागात पाणी भरलेलं आहे. या सगळ्या इकडे हिमांशू कोरे यांनी म्हटलं, दादा सहयोग हॉस्पिटल जगात नाकाला काय परिस्थिती आहे? मी अजून तिकडे गेलो नाही, जातोय, पण जोरदार पावसाचा स्पीड आता वाढला होता काही वेळापूर्वी, आता थोडासा कमी झालाय. त्यामुळे जर ही अशीच परिस्थिती राहिली तर पाणी जलमय स्थिती राहू शकते. या परिसरामध्ये एक बघितलं तर या परिसरामध्ये सगळे जे फूड स्टॉल लागतात, खा खाऊ गल्ली जी अनधिकृतपणे बनवलेली आहे, ते लोक असं.